नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहोत, कारण बरेच कमेंट्स येत आहेत की दत्त जयंतीनिमित्त बऱ्याच घरांमध्ये त्याचप्रमाणे केंद्रांमध्ये गुरुचरित्र पारायण सप्ताह चालू आहे. बरेच जण घरी गुरुचरित्र पारायण करत आहेत आणि यामध्ये सर्वात मोठ्या प्रमाणात महिला देखील हे पारायण करत आहेत. तर असे दोन तीन प्रश्न आहेत की त्याच प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त न विसरता लिहा. तर बघा, गुरुचरित्र पारायण काळामध्ये जर का महिलांना मासिक धर्म आला तर काय करावे, सुतक आले तर काय करावे, घरात नॉनव्हेज खातात काय करावे, तर अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, महिला म्हटलं तर मासिक धर्म, अडचण ह्या गोष्टी येणारच. तुम्हाला जर का गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर महिलांनी आपली मासिक पाळीची तारीख बघून गुरुचरित्र पारायण करावं किंवा मासिक पाळी झाल्यानंतर आपण हे पारायण करायला सुरुवात करावी. त्याचप्रमाणे काहींना तारीख लांब असताना देखील पंधरा दिवसात, दहा दिवसात मासिक पाळी येते, मध्येच अडचण येते. मग अशा वेळी त्यांनी काय करायचं? तर बघा, महिला तुम्ही जर का गुरुचरित्र पारायण करत असाल, तुम्हाला जर का मध्येच अडचण आली असेल तर बघा, गुरुचरित्र पारायण करत असताना आपल्याला मध्ये खंड पाडायचा नसतो. मग अशा वेळेस तुमच्या घरात जर का इतर व्यक्ती असतील तर त्यांच्याकडनं तुम्ही हे पारायण पूर्ण करून घेऊ शकतात. मग तुम्हाला हे चार ते पाच दिवस बाजूला बसावे लागेल. तुम्हाला कुठेही शिवताशिव करायची गरज नाही आहे. त्याचप्रमाणे जी व्यक्ती पारायण करणार आहे त्या व्यक्तीला देखील पारायणाचे जे काही जेवणाचे नियम आहेत ते नियम त्यांना पाळावे लागणार आहे. त्याचप्रमाणे जर का तुमची मुलगी असेल, मिस्टर असतील, ते जर का पारायण करायला तया तयार असतील तर बघा, त्यांना तुमच्या हातचं जेवा जेवायला द्यायचं नाही आहे. म्हणजेच तुम्हाला संपूर्ण चार ते पाच दिवस देवाच्या कुठल्याच वस्तूंना हात लावायचा नाही. त्याचप्रमाणे तुम्हाला किचनमध्ये देखील स्वयंपाक करायचा नाही आहे. तेव्हाच तुम्ही तुमच्या मिस्टरांना किंवा मुलींना हे पारायण करायला सांगू शकतात. किंवा मग तुम्ही बघा, तुमच्या जर का काही इतर ओळखीच्या व्यक्ती असतील, मैत्रीण असू द्या, रिलेटिव्हमध्ये इतर व्यक्ती असू द्या किंवा आणखीन कोणी असू द्या, ते जर काही पारायण करायला पूर्ण करायला तयार असतील तर त्यांना तुम्ही हे पारायण करायला सांगू शकतात. त्यांना देखील पारायणाचे तेवढेच नियम पाळावे लागणार आहे. आणि जर का एखाद्या वेळेस असं पण असतं, कोणीच यायला तयार नसतं, घरात देखील कोणी तया करायला तयार नसतं, घरात व्यक्ती नसतात, मग अशा वेळी काय करावं? अशा वेळी तुम्ही पोथी झाकून ठेवा.
त्यानंतर तुमचे चार ते पाच दिवस मासिक धर्माचे होऊन जाऊ द्या, घर स्वच्छ करा. त्यानंतर घरात सर्वत्र गोमतीर शिंपडा. पुन्हा तुम्हाला हे पारायण उचलून ठेवायचं आहे, हा ग्रंथ उचलायचा आहे आणि त्यानंतर पुन्हा तुम्हाला नव्याने हे पारायण करायला सुरुवात करायची आहे. पुन्हा तुम्हाला पहिल्या दिवसापासून पारायण करायला सुरुवात करायची आहे. त्यानंतर बघा, पारायण चालू असताना जर का तुम्हाला सुतक आलं तेव्हा काय करावं. आता सुतक हे सांगून येत नसतं, सुतक हे अचानक येत असतं, विटाळ अचानक येत असतो. मग तुम्ही त्या काळामध्ये देखील स्वतः हे पारायण करायचं नाहीये. तुमच्या घरातील इतर व्यक्तींकडनं देखील तुम्हाला हे पारायण पूर्ण करून घ्यायचं नाहीये, कारण सुतक हे तुमच्या पूर्ण घराला पडलेलं असतं, विटाळ तुमच्या पूर्ण घराला पडलेला असतो. मग अशा वेळेस तुम्ही तुमच्या सोयरीक माणसांकडून हे पारायण पूर्ण करून घेऊ शकतात किंवा तुमच्या इथे गुरुजी ब्राह्मण असतील तर तुम्ही त्यांना सांगून त्यांना बोलावून त्यांच्याकडनं हे पारायण तुम्ही पूर्ण करून घेऊ शकतात आणि त्यांना तुम्ही दक्षिणा देऊ शकतात. कारण पारायण चालू असताना आपल्याला त्यात खंड पाडता येत नाही. तर अशा वेळेस आपल्या घरातील कोणत्याही व्यक्तीला हे वाचायला न सांगता जर का तुमची मैत्रीण असेल, तुम्ही मैत्रिणीला सांगून हे पारायण पूर्ण करून घेऊ शकतात की आजूबाजूच्या काही महिला असतील आणि ते जर का देवधर्म करणाऱ्या असतील, त्या जर का वाचायला तयार असतील तर तुम्ही त्यांच्याकडनं हे पारायण पूर्ण करून घ्या आणि त्यांना देखील जेवणाचे तेवढेच नियम पाळायला तुम्हाला सांगायचं आहे. त्याचनंतर बऱ्याच जणांना बघा पारायण करायची इच्छा असते, परंतु घरात नॉनव्हेज करतात. आता असं म्हणतात जर का पारायण करायचं असेल तर घरात नॉनव्हेज खाल्लं जात नाही, नॉनव्हेज खायचं नसतं. पण बघा आता बरीच घरी असे आहेत की त्यांच्याकडे नॉनव्हेज हे केलं जातं. आता नॉनव्हेज करता म्हणून पारायण करायचं नाही असं काही नाही. तर बघा, मन असता पवित्र सदा काळ वाचावे गुरुचरित्र. तर असंच जेव्हा आपल्या मनात येईल की आपल्याला गुरुचरित्र पारायण करायचं आहे त्यावेळेस तुम्ही हे गुरुचरित्र पारायण करायला सुरुवात करू शकता. ज्यावेळेस तुम्ही पारायण करत असाल त्यावेळेस तुमच्या घरात मांसाहार हा कडकडीत बंद ठेवायचा आहे. तुम्ही इतर वेळेस नॉनव्हेज खात असाल तरी तुम्हाला पारायण करताना या सात दिवसात घरामध्ये अजिबात नॉनव्हेज खायचं नाहीये. त्याचप्रमाणे तुमच्या घरातील व्यक्तींनी बाहेर जाऊन देखील नॉनव्हेज अजिबात खायचं नाहीये. तर या पद्धतीने तुम्ही हे पारायण करू शकतात. त्याचप्रमाणे आता बघा मार्गशीर्ष महिना चालू आहे. दत्त जयंतीनिमित्त बऱ्याच जणांनी हे पारायण केलं आहे, पारायण करायला सुरुवात केली आहे. काहींना हे पारायण करायला जमलं नसेल, शक्य झालं नसेल, मग त्यांनी कधी करावं? तर या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही हे पारायण कधीही करू शकतात.
मार्गशीर्ष महिना संपेपर्यंत तुम्ही हे पारायण कधीही सुरुवात करू शकतात आणि याची सांगता आपल्याला सातव्या किंवा आठव्या दिवशी करायची आहे. आता दत्त जयंतीनिमित्त ज्यांनी पारायण करायला सुरुवात केली आहे त्यांनी याचं उद्यापन कसं करायचं याविषयीच्या माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तुम्ही तो व्हिडिओ संपूर्ण पाहू शकतात. त्याचप्रमाणे बऱ्याच जणांचा प्रश्न असतो, ताई आम्ही प्रदोष काळामध्ये हे वाचन करत आहोत, आम्हाला माहिती नव्हतं. तर बघा, आपल्याकडनं कळत नकळत ह्या चुका झालेल्या असतात आणि ह्या चुकांची आपण माफी मागायची असते. त्याचप्रमाणे रोज आपल्याला संध्याकाळी झोपताना एक वेळा विष्णू सहस्रनाम स्तोत्र पठण करायचं आहे, कारण आपल्याकडनं दिवसभरात ज्या ज्या चुका होतात त्या चुकांचं प्रायश्चित्त म्हणून आपण विष्णू सहस्रनाम हे स्तोत्र वाचायचं असतं. तर काहींचा असा प्रश्न आहे की ताई आम्ही ग्रंथ उचलून हातात घेऊन वाचत होतो किंवा आम्ही ग्रंथ हलवत होतो, आता आम्ही काय करू? तर बघा, तुम्हाला देखील मी तेच सांगेल, तुम्ही दत्त महाराजांची, स्वामी समर्थांची माफी मागायची आहे, कारण ह्या चुका आपल्याकडनं माहिती नसल्यामुळे होत असतात आणि ज्यावेळेस आपल्याला ही माहिती होते, ज्यावेळेस आपल्याकडनं चुका होता त्याच वेळेस आपल्याला ह्या गोष्टींचं ज्ञान मिळत असतं, माहिती मिळत असते. आपल्याकडनं ह्या कळत नकळत झालेल्या चुका असतात, त्यामुळे मनात कुठलीही शंका न आणता, किंतु परंतु न आणता आपण माफी मागायची आहे आणि पारायण हे सुरू ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे तुमचे जर का आणखीन काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्कीच विचारू शकता. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.